संत गजानन महाराज विजय ग्रंथ अध्याय एक ओवी क्रमांक सोळा ते वीस पर्यंत बघूया. तर त्यातली पहिली ओळी बघूया, ओळी क्रमांक सोळा. ऐसा संतांनी डांगोरा तुझ्या पीटला रमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा, आता विन्मुख लावू नको. या ओवीत दासगणू महाराज आपली मनस्थिती स्पष्ट करतात. ते परमेश्वराला म्हणजेच गजानन महाराजांना म्हणतात की हे रमावरा भगवन, संतांनी तुझ्या महिमांचा मोठा डांगोरा पिटला आहे. त्यांनी सर्वांना सांगितले की तू अनंत दयाळू आहेस, शरण आलेल्यांना कधीही रिकाम्या हाताने परत पाठवत नाहीस. तुझ्या चरणाशी जो कोणी प्रेमाने येतो त्याला तू नेहमीच सहाय्य करतो. म्हणूनच मी देखील त्या संतांच्या वचनावर विश्वास ठेवून तुझ्या दारात आलो आहे. आता विन्मुख लावू नको, म्हणजेच आता मला निराश करू नकोस, मला परत पाठवू नकोस, कारण मी तुझ्या कृपेने आणि सहकार्याची पूर्ण आशा धरून आलो आहे. ही ओळी एक अत्यंत भावनिक प्रार्थना आहे. फक्त देवाला सांगतो की मला तुझ्या कृपेची गरज आहे, मी स्वतःला काही समर्थ नाही, संतांच्या वचनी मी विश्वास ठेवून आलो आहे, त्यामुळे मला नकार देऊ नकोस. यातून संतांचा महिमा देखील अधोरेखित होतो, कारण संत हेच भक्ताला भगवंताशी जोडतात. ते देवाच्या दयाळूपणाचा अनुभव स्वतः घेतात आणि मग लोकांना सांगतात. तो परमेश्वर तुमच्यावर नक्की कृपा करेल. जीवनातील शिकवण अशी, जेव्हा आपण खऱ्या मनाने निरपेक्ष भावनेने देवाच्या दारी जातो तेव्हा आपण कधीही निराश होत नाही. देव आपल्याला कदाचित आपल्या अपेक्षेनुसार उत्तर देत नाही, पण तो आपल्याला जे मिळेल ते अधिक चांगलेच ठरते. गजानन विजय ग्रंथ अध्याय एक ओळी क्रमांक सतरा. हे संत चरित्र रजावया सहाय्यकरी पंढरी राया, माझ्या चित्ती बसोनिया ग्रंथ कळसा नेया. या ओवीत दासगणू महाराज स्वतःची नम्र भूमिका स्पष्ट करतात. ते म्हणतात की मी गजानन महाराजांचे चरित्र लिहिण्याचा प्रयत्न करत आहे, पण हे कार्य माझ्या सामर्थ्याबाहेरचे आहे, कारण संतांचे चरित्र हे सामान्य माणसाच्या लेखनशक्ती पलीकडेच आहे. त्यात असलेल्या आध्यात्मिक गूढता, भक्तिभाव आणि दिव्यता ही मानवी बुद्धीला सहज उमगणारी नसते. त्यामुळे या कार्यासाठी माझ्या बुद्धीपेक्षा जास्त पंढरीराया हे भगवंत विठोबा यांची कृपा आवश्यक आहे. सहाय्यकरी पंढरीराया म्हणजेच दासगणू विठोबाला प्रार्थना करतात की माझ्या या ग्रंथातूनच मला तू सहकार्य कर. विठ्ठलाच्या कृपेशिवाय संतांचे गौरवपूर्ण चरित्र सांगणे शक्य नाही. माझ्या चित्ती बसोनिया म्हणजेच विठ्ठलाने माझ्या अंतःकरणात निवास करावा. माझे मन, बुद्धी आणि वाणी यांच्यावर विठ्ठलाचा अधिकार आहे, कारण देव चित्तात बसला की भक्ताला शब्द, विचार आणि प्रेरणा मिळतात.
ग्रंथ कळसा नेई म्हणजे ज्या ग्रंथाची पूर्णता म्हणजे कळस विठ्ठलाच्या साहाय्याने साध्य होईल. जसे एखाद्या मंदिराच्या शिखरावर कळस बसल्यावर ते पूर्ण मानले जाते, तसेच या संत चरित्राला विठोबाच्या साहाय्याने पूर्णता होईल. या ओळीतून दोन महत्त्वाचे संदेश येतात. एक म्हणजे देवकृपेशिवाय कोणतेही मोठे कार्य पूर्ण होऊ शकत नाही. दुसरा म्हणजे संतचरित्र हे देवी प्रेरणेवर आधारलेले असते, मानवी बुद्धीवर नाही. याच्या जीवनातील धडा असा की आपल्याला कोणतेही चांगले कार्य करायचे असल्यास आपले मन, वाणी आणि बुद्धी हे सर्व देवाच्या चरणी अर्पण केले पाहिजे. कारण देवाचा सहवास आणि कृपा असेल तर अगदी सामान्य माणसाकडूनही महान कार्य घडते. अध्याय एक ओवी क्रमांक अठरा बघूया. हे भव भवांतक भवानीवरा, हे नीलकंठा गंगाधरा, ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा, वरद पाणी ठेवा शिरी. म्हणजे या ओवीत दासगणू महाराज भगवान शंकराला प्रार्थना केली की म्हणतात ते की हे भव भवांतका म्हणजे हे भवानीवर म्हणजे संसाररूपी जन्म मरणाच्या दुःखाचा अंत करणाऱ्या आणि भवानीच्या म्हणजेच पार्वतींच्या पती असलेल्या महादेवा, तुला माझा नमस्कार आहे. हे नीलकंठा म्हणजे समुद्र मंथनावेळी विष प्राशन करून जेव्हा तू जगाचे रक्षण केलेस तेव्हा तुझ्या कंठाचा रंग निळा झाला, म्हणून तू नीलकंठ या नावाने ओळखला जातोस. तू जगाचा खरा तारणहार आहेस. हे गंगाधरा म्हणजेच गंगा नदीला स्वतःच्या जटामध्ये धारण करून तिने पृथ्वीला उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलेस, त्यामुळे तू करुणामूर्ती किंवा आणि कृपावंत आहेस. हे ओंकार रूपा म्हणजे सृष्टीच्या मूलभूत सत्याचे परमब्रह्माचे प्रत्यक्ष स्वरूप म्हणजेच तू. संपूर्ण वेद आणि उपनिषदांमध्ये ज्या ओंकाराचा महिमा सांगितला आहे तो तुझ्याच रूपात आहे. हे त्र्यंबकेश्वरा म्हणजे तीन नेत्र असलेले, भूत, वर्तमान आणि भविष्य यांचा अधिपती असलेले, सर्व काळांवर नियंत्रण ठेवणारे तूच आहेस. वरद पाणी ठेवा शिरी म्हणजे या शब्दात दासगणूंची प्रार्थना अत्यंत भावपूर्ण आहे. ते शंकराला विनंती करतात की हे देव, तुझ्या कृपेचा हात माझ्या डोक्यावर ठेव, कारण तोच हात आशीर्वादाचा आहे, तोच रक्षण करणार आहे. या ओवीतून भक्तांची भावनिभोर विनंती स्पष्ट होते. दासगणू आपल्या लेखन कार्याला आरंभ करतात. महादेवाचा आशीर्वाद मागतात, कारण भगवान शंकरच ज्ञान, शांतता, आशीर्वाद आणि मुक्तीचा स्रोत आहे. जीवनातील शिकवण अशी, आपण कोणतेही मोठे काम सुरू करण्यापूर्वी देवाचे स्मरण केले पाहिजे. जेव्हा आपण देवाला शरण जातो तेव्हा आपले प्रयत्न अधिक फलदायी होतात आणि आपल्याला आत्मविश्वास मिळतो.
अध्याय एक ओळी क्रमांक एकोणीस बघूया आपण. तुझे साह्य असल्यावर काळाचाही नाही दर, लोखंडासी भंगार परीस करून ठेवीत असे. म्हणजे या ओळीत दासगणू महाराज देवकृपेचे महत्त्व स्पष्ट करतात. ते म्हणतात की हे प्रभू, जर तुझे साह्य, तुझी कृपा माझ्यासोबत असेल तर काळाच्या म्हणजे अवघड प्रसंगाच्या शक्तीचा मला काहीच त्रास होणार नाही. जगातील कोणतेही संकट, दुर्गम परिस्थिती किंवा अपाय मला अडवू शकत नाही. लोखंडासी भांगार म्हणजे हे उदाहरण फार प्रभावी आहे. लोखंड जड, कठीण, असह्य असा दिसतोय, परंतु जर तुझ्या कृपेचा स्पर्श मिळाला तर तो सोपा आणि हलका होतो. म्हणजे देवाची कृपा असताना कठीण गोष्टीवर मात करणे सहज शक्य होते. दासगणू महाराजांचा संदेश आहे की कठीण परिस्थितीत देखील देवकृपेने हलके होते. परीस करून ठेवीत असे. म्हणजे जसे लोखंडाला लोखंडास तपासून, गरम करून, शुद्ध करून आणि योग्य प्रकारे हाताळल्यावर तो उपयुक्त धातू बनतो, तसाच तुझ्या साह्य आणि आशीर्वाद माझ्यावर फळ देईल. देवकृपा नसताना मानवी प्रयत्न अनेकदा अपयशी ठरतात, पण देवकृपेने प्रत्येक प्रयत्न फलदायी होतो, अडथळे दूर होतात. या ओवीतून जीवनाचा एक महत्त्वाचा संदेश समोर येतो. देवकृपेवर अवलंबून राहिल्यास जीवनातील कोणतेही संकट अथवा अडथळा अपार नाही. आपण कितीही कमजोर किंवा दुर्बल असलो तरी देवाचे साह्य आणि आशीर्वाद मिळाल्यास आपल्याला शक्ती मिळते आणि कठीण कामे सुलभ होतात. दासगणू महाराजांनी या ओवीतून भक्तांना शिकवले की आपल्या सामर्थ्यावर विसंबू नका, पण देवकृपेवर पूर्ण श्रद्धा ठेवा. अध्याय एक ओळी क्रमांक वीस. तुझी कृपा हाच परीस, लोखंड मी गणुदास, सहाय्य करी लेकरास, परते मजला लोटू नको. म्हणजे ज्या ओवीत दासगणू महाराज देवकृपेवर अवलंबित आणि भक्तांचा महत्त्वाचा संदेश देतात. ते म्हणतात की हे प्रभू, माझ्या जीवनातील सर्व परीक्षांमध्ये, संकटांमध्ये आणि कठीण परिस्थितीमध्ये तुझी कृपा माझ्यावर मुख्य साधन आहे. लोखंडासारखा कठीण आणि जड असलेला मी गणुदास तुझ्या सहाय्याशिवाय काहीच करू शकत नाही. सहाय्य करी लेकरास म्हणजेच प्रभू, तू माझ्या लेखन कार्याला समर्थ कर, मला संपूर्ण कृपेने मार्गदर्शन कर, जेणेकरून ग्रंथाची रचना योग्य प्रकारे पूर्ण होईल. हे संकेत आहे की मानवाच्या प्रयत्नाची खरी फळता देवाच्या कृपेने सहाय्य होते. परते मजला लोटू नको म्हणजे हे अत्यंत भावपूर्ण शब्द आहे.
दासगणू महाराज प्रार्थना करतात की प्रभू, मला परत पाठवू नकोस, निराश करू नकोस. मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून आलो आहे, त्यामुळे मला अपयशी करू नकोस. या ओळीतून शिकवण अशी की नंबर एक, संकटात आणि कठीण कार्यात देवकृपेवर पूर्ण अवलंबित ठेवणे आवश्यक आहे. नंबर दोन, मानवी सामर्थ्य कमी असले तरी देवकृपेने तो अत्यंत बलवान बनतो. भक्ताने विनम्रपणे प्रार्थना केली तर देव कधीही निराश करत नाही, उलट सहाय्य करतो आणि मार्गदर्शन करतो. दासगणू महाराज या ओवीतून हे सांगतात की कोणतेही मोठे कार्य करताना फक्त आपल्यावर अवलंबून राहू नका, देवकृपेवर विश्वास ठेवा, मन, बुद्धी आणि प्रयत्न देवाच्या चरणी अर्पण करा. हीच खरी ताकद आणि यशस्वीता आहे. तर जय गजानन माऊली. मित्रांनो, आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की शेअर करा. तुमच्या आपल्या गजानन माऊलीच्या जे पण भक्त आहेत त्यांना नक्की शेअर करा. म्हणजे आपण प्रत्येक अभंगाचे स्पष्टीकरण यामध्ये दिलेले आहे, तर नक्की शेअर करा. जय गजानन माऊली.